नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कांद्याच्या परागीभवनाबद्दल जाणून घेणार आहोत. कधी विचार केलाय का तुम्हाला उत्तम गुणधर्मांचा संकरित कांदा कसा मिळेल? ते विचार करायचे कारण नाही, कारण ते खूप सोपं आहे. सर्वप्रथम आपण कांद्याचे परागीभवन का करावे याबद्दल बोलूया. दोन वेगवेगळ्या जाती मिसळून तुम्हाला रोगांना अधिक प्रतिकारक, चांगले उत्पादन आणि चवदार कांदे मिळू शकतात. मस्तच ना? आता सुरुवात करण्यासाठी चरण दर चरण मार्गदर्शक येथे आहे. प्रथम तुम्हाला आवडणाऱ्या दोन कांद्याच्या जाती निवडा. आदर्शपणे एकाची मुळे मजबूत असावीत आणि दुसरी रोगप्रतिकारक असावी. त्यांना तुमच्या शेतात एकमेकांच्या जवळ लावा. कांद्याचे परागीभवन बहुतेक मधमाशांसारख्या कीटकांद्वारे होते, म्हणून या छोट्या मदतनीसांना आकर्षित करणे महत्वाचे आहे. तुमच्या कांद्याच्या शेताजवळ फुले लावल्याने हे काम होऊ शकते. मधमाशांना फुले आवडतात आणि ते एका झाडापासून दुसऱ्या झाडापर्यंत परागकण नेण्यास मदत करतील. पुढे तुम्हाला दोन्ही कांद्याच्या जातींची फुले एकाच वेळी फुलतील याची खात्री करणे आवश्यक आहे. यशस्वी परागीभवनासाठी ही वेळ महत्वाची आहे. टप्प्याटप्प्याने कांदे लावून तुम्ही हे नियंत्रित करू शकता. एकदा तुम्हाला फुले दिसली की निसर्गाचे काम सुरू होऊ द्या. जर तुम्ही तुमचे कांदे जवळ लावले असतील आणि पुरेशा मधमाश्या आकर्षित केल्या असतील तर परागीभवन नैसर्गिकरित्या होईल. त्यानंतर परागीभवन झालेल्या कांद्यापासून बिया गोळा करा. या बिया पुढच्या हंगामात तुम्हाला संकरित कांदे देतील. तर पहा, कांद्याच्या परागीभवनाचे रहस्य म्हणजे वेळ, जवळीक आणि निसर्गाची थोडी मदत. ते वापरून पहा आणि कदाचित तुम्ही पुढचा सुपर कांदा तयार कराल. आनंदी शेती.